रात्रीची ती वेळ, अंधार दाटून बसला होता. काकोरीच्या छोट्याशा स्टेशनकडे धावत येणारी एक ट्रेन. तिचा आवाज जणू ब्रिटिश साम्राज्याच्या गर्वाचा गाजावाजा करत होता. त्या डब्यात ठेवलेला खजिना. इंग्रजांच्या नजरेत फक्त पैसा होता, पण हिंदुस्थानच्या एका गटाच्या नजरेत तोच पैसा क्रांतीचे शस्त्र. ट्रेनचा वेग वाढत होता आणि काकोरीच्या वळणावरती काही तरुण उभे होते. न भीती, न मागे पुढे पाहणं, फक्त एकच ध्यास, स्वातंत्र्य. त्यांच्या डोळ्यात जळत होतं देशप्रेम, त्यांच्या हातात चमकत होत्या बंदुकी आणि त्यांच्या मनात धडधडत होती एकच ओळ, आज जोखीम मोठी आहे, पण हिंदुस्थानचं भविष्य या क्षणी लिहिलं जाणार आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस, इतिहासाचा तो क्षण सुरू होतो, जिथे काही तरुणांनी ब्रिटिश साम्राज्याच्या छाताडावरती असा वार केला ज्याचा आवाज आजही स्वातंत्र्याच्या पानात घुमतो. हे काकोरी हत्याकांड. एकोणीसशे पंचवीस पर्यंत स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या क्रांतिकारकांनी आर्थिक परिस्थिती खालावली होती. ते प्रत्येक पैशासाठी संघर्ष करत होते. कोणाकडे एकही कपडा नव्हता. त्यांच्यावर खूप कर्ज होते. लोकांकडनं जबरदस्तीनं पैसे वसूल करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. त्यांना वाटले की जर त्यांना लुटायचेच असेल तर सरकारी तिजोरी का लुटू नये? रामप्रसाद बिस्मिल्ला यांच्या लक्षात आलं होतं की गार्डच्या डब्यात ठेवलेल्या लोखंडी पेटीत कराचे पैसे होते. एके दिवशी लखनौ स्टेशनवरती त्यांनी पोर्टरना गार्डच्या डब्यातून लोखंडी ट्रंक उतरवताना पाहिले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यात साखळी किंवा कुलूप नव्हतं. त्यांनी तेव्हाच ठरवलं, मी त्यावर हात ठेवेन. बिस्मिल यांनी या मिशनसाठी राजेंद्र लाहिरी, रोशन सिंग, सचिंद्र बक्षी, अशफाकुल्ला खान, मुकुंदीलाल, मंथनलाल गुप्ता, मुरारी शर्मा, बनवारीलाल आणि चंद्रशेखर आझाद या नऊ क्रांतिकारकांची निवड केली. सरकारी पैसे लुटण्यासाठी बिस्मिल्लानं लखनौपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या शहाजहापूर रेल्वे मार्गावरील काकोरी हे छोटे स्टेशन निवडले. ते प्रथम काकोरी येथे एका गुप्तहेर मोहिमेवर गेले. आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी त्यांनी ट्रेन लुटण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. ते लखनौमधील छेदीलाल धर्मशाळेत वेगवेगळ्या खोल्यांमध्ये राहत होते. ते पूर्वनियोजित वेळी लखनौ रेल्वे स्टेशनवर पोहोचू लागले. प्लॅटफॉर्मवरती प्रवेश करताच त्यांना एक ट्रेन निघताना दिसली. त्यांनी विचारलं, ही कोणती ट्रेन? तेव्हा त्यांना कळलं की ती आठ डाऊन एक्सप्रेस ट्रेन आहे, ज्यात त्यांना चढायचे होते. ते सर्वजण दहा मिनिटे उशिरा स्टेशनवर पोहोचले. निराश होऊन ते धर्मशाळेत परतले. दुसऱ्या दिवशी दुपारी नऊ ऑगस्ट रोजी ते पुन्हा काकोरीला निघाले. त्यांच्याकडे चार माउसर पिस्तूल आणि एक रिव्हॉल्वर होतं. अशफाकने बिस्मिल्लाला समजवण्याचा प्रयत्न केला, राम, पुन्हा विचार कर, ही योग्य वेळ नाही, चला परत जाऊया. बिस्मिल्लानं त्याला कडक शब्दात फटकारले, आता कोणीही तुझ्याशी बोलणार नाही. जेव्हा अशफाकला कळले की त्याच्या नेत्यावर काहीही परिणाम होणार नाही, तेव्हा त्याने शिस्तबद्ध सैनिकाप्रमाणे त्याच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला.
सर्वांनी शहाजहानपूर येथे ट्रेनमध्ये चढून काकोरीजवळील पूर्वनियोजित ठिकाणी प्रवास करायचा असे ठरवले. तिथे ट्रेनची साखळी ओढायची, गार्डच्या केबिनमध्ये प्रवेश करायचा आणि पैशांनी भरलेली पेटी ताब्यात घ्यायची. त्यांनी कोणालाही शारीरिक इजा न करण्याचा निर्णय घेतला होता. ट्रेनमध्ये घोषणा करणार होते की बेकायदेशीर मिळवलेल्या सरकारी पैसे वसूल करण्यासाठी येथे आहोत. शस्त्रे कशी वापरायची हे जाणणाऱ्या त्यांच्यापैकी तिघांनी गार्डच्या केबिनजवळ उभं राहून अधूनमधून गोळीबार करण्याचेही ठरवले होते, जेणेकरून कोणीही केबिनजवळ जाण्याचं धाडस करू नये. तेव्हा चंद्रशेखर आझाद यांनी विचारलं, जर काही कारणास्तव साखळी ओढूनही ट्रेन थांबली नाही तर आपण काय करू? या शक्यतेचा सामना करण्यासाठी बिस्मिल यांनी एक उपाय सुचवला. ते पहिल्या आणि दुसऱ्या श्रेणीच्या दोन्ही डब्यांमधनं ट्रेनमध्ये चढतील. एकदा साखळी ओढल्यानं ट्रेन थांबली नाही तर दुसरी टीम त्यांच्या डब्यातील साखळी ओढून ट्रेन थांबवेल याची खात्री करेल. नऊ ऑगस्ट रोजी सर्वजण शहाजहानपूर स्टेशनवरती पोचले. ते वेगवेगळ्या दिशांनी स्टेशनवर आले होते आणि त्यांनी एकमेकांकडे पाहिले सुद्धा नव्हते. त्या सर्वांनी सामान्य कपडे घातले होते आणि त्यांनी त्यांच्या कपड्यांमध्ये शस्त्र लपवली होती. ट्रेन थांबल्यावरती त्यांना उतरवण्यासाठी जास्त वेळ वाट पाहू लागू नये यासाठी त्यांनी साखळीच्या जवळच्याच डब्यात जागा घेतली. ट्रेन शिट्टी वाजवून स्टेशनवरनं पुढे जाऊ लागली. तेव्हा त्यांनी डोळे बंद केले आणि गायत्री मंत्राचा जप करू लागले. काकोरी स्टेशनचा साईनबोर्ड पाहताच त्यांचा श्वास वेगवान झाला आणि हृदय वेगानं धडधडू लागलं. अचानक मोठा आवाज झाला आणि ट्रेन त्यांनी ठरवलेल्या ठिकाणी थांबली. साखळी नेमक्या जागीच ओढली गेली. त्यांनी ताबडतोब आपली पिस्तूल काढली आणि ओरडले, शांत रहा, घाबरण्याची गरज नाही. आम्ही फक्त सरकारकडनं आमचे पैसे वसूल करण्यासाठी आलो आहोत. जर तुम्ही तुमच्या जागी राहिलात तर तुमचे काही नुकसान होणार नाही. ट्रेन थांबवण्यापूर्वी आणखी एक नाट्य उलगडले. अशफाक, राजेंद्र लाहिरी आणि सचिंद्र बक्षी यांनी दुसऱ्या श्रेणीची तिकिटे खरेदी केली होती. सचिंद्रलाल बक्षी यांनी अशफाकला हळुवारपणे विचारले, माझ्या दागिन्यांचा डबा कुठे आहे? अशफाकने लगेच उत्तर दिले, अरे मी ते काकोरीमध्ये विसरलो होतो. अशफाकने असे बोलताच बक्षीने ट्रेनची साखळी ओढली. राजेंद्र लाहिरीनेही ती दुसऱ्या बाजूने ओढली. तिघेही पटकन उतरले आणि काकोरीकडे चालू लागले. थोडे अंतर गेल्यानंतर ट्रेनचा गार्ड दिसला. त्यानं विचारले, साखळी कोणी ओढली? मग त्याने त्यांना तिथेच थांबण्याचा इशारा केला. त्याने उत्तर दिले, दागिन्यांचा डबा काकोरीमध्येच राहिला आहे, तो घेऊन येणार आहे. तोपर्यंत त्याचे सर्व साथीदार ट्रेनमधून उतरले होते आणि तिथे पोहोचले होते.
त्यांनी त्यांच्या पिस्तुलांनी हवेत गोळीबार सुरू केला. मग त्यांनी गार्डला ट्रेन सुरू करण्यासाठी हिरवा कंदील देताना दाखवले पाहिले. त्यांनी त्यांच्या छातीवरती पिस्तूल रोखली आणि त्यांच्या हातातील लाईट हिसकावून घेतली. त्याने हात जोडून विनवणी केली, कृपया माझा जीव वाचवा. त्यांनी त्याला जमिनीवर ढकललं. अशफाकने गार्डला सांगितलं, जर तू आम्हाला सहकार्य केलंस तर तुला काहीही इजा होणार नाही. त्यांच्या साथीदारांनी अधूनमधून हवेत गोळीबार करायला सुरुवात केली. पैसे असलेली लोखंडी पेटी खूप जड होती, त्यामुळे ते ती घेऊन पळून जाऊ शकले नाहीत. म्हणून अशफाकने हातोड्याने ती फोडायला सुरुवात केली. अनेक प्रयत्नानंतर तो अयशस्वी झाला. सर्वजण अशफाककडे श्वास रोखून पाहू लागले. मग एक अशी घटना घडली जी उपस्थित क्रांतिकारकांचे जीवन कायमचे बदलून टाकणारी होती. दोन डब्यांपूर्वी अहमद अली नावाचा एक प्रवासी त्याच्या डब्यातून उतरला आणि गार्डच्या केबिनकडे चालू लागला. कोणीही असे करण्याचे धाडस करेल असे त्यांना अपेक्षा नव्हती. खरं तर अहमद त्याची पत्नी जिथे बसली होती त्या महिलांच्या डब्याकडे जात होता. ट्रेन थांबल्यामुळे त्याने उतरून तिची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. ट्रेनमध्ये काय चालले आहे याची त्याला काहीच कल्पना नव्हती. बिस्मिल्ला यांना परिस्थिती समजायला जास्त वेळ लागला नाही, पण त्यांच्या इतर साथीदारांना ते लवकर समजले नाही. मंथननाथ खूप उत्साही होता, पण त्याला शस्त्राचा फारसा अनुभव नव्हता. तो माणूस केबिनकडे येताना दिसताच त्यानं निशाणा साधला. बिस्मिल्ला काही बोलण्यापूर्वीच मंथनने त्याच्या पिस्तूलचा ट्रिगर दाबला. अहमद अली याला गोळी लागली आणि तो जमिनीवरती पडला. दरम्यान अशफाक पेटी फोडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला यश येत नव्हतं. शेवटी बिस्मिल्लानं हातोडा उचलला आणि त्याच्या सर्व शक्तीने कुलुबावरती वार केला. कुलूप तुटलं आणि जमिनीवर पडलं. सर्व पैसे बाहेर पडून चादरीत गुंडाळण्यात आले. पण आणखी एक समस्या निर्माण झाली. दूरवरून येणाऱ्या ट्रेनचा आवाज ऐकू येत होता. हे दृश्य पाहून येणाऱ्या ट्रेनच्या चालकाला संशय येईल अशी भीती सर्वांना वाटत होती. लुटलेल्या ट्रेनमधील प्रवासीही त्यांच्या जागांवरनं हलू लागले. त्या क्षणी कोणताही प्रवासी ट्रेनमध्ये उतरून पळून जाऊ शकला असता, परंतु कोणीही तसे करण्याचे धाडस केले नाही. दरम्यान बिस्मिल्लानं त्याचे भरलेले माउसर हवेत हलवत राहिले. त्यांनी इतरांना त्याची शस्त्रे लपवण्यास सांगितले. त्यांनी अशफाकला त्याचा हातोडा खाली टाकण्यास सांगितले. ती ट्रेन पंजाब मेल होती. ती न थांबता पुढे चालू लागली. ऑपरेशन पूर्ण होण्यापूर्वी साठी अर्धा तास लागला नाही. एका निष्पाप माणसाच्या मृत्यूबद्दल सर्वांनाच खूप वाईट वाटले. त्याचा एकमेव दोष असा की तो चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी होता. मंथननाथला एका निष्पाप माणसाला गोळी मारल्याचे खूप दुःख झाले. त्याचे डोळे सुजलेले आणि लाल झाले होते. तो रडत होता. बिस्मिल्ला पुढे आले आणि मंथनला मिठी मारली. या दरोड्याचा संपूर्ण भारतात खोलवर परिणाम झाला.
उत्तर प्रदेशात यशस्वी ट्रेन हल्ल्याची बातमी पसरताच लोकांनी हल्ल्यामागील हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यास सुरुवात केली. जेव्हा लोकांना कळलं की या हल्ल्यात फक्त काही लोकांचा समावेश होता आणि सरकारी तिजोरी लुटण्याचा उद्देश होता, तेव्हा ते त्यांच्या धाडसाने प्रभावित झाले. त्यांना देखील हे आवडले. त्यांनी सरकारी पैशाशिवाय ट्रेनमधनं काहीही चोरले नाही. भारतातील बहुतेक वर्तमानपत्रांनी त्यांना राष्ट्राचे नायक घोषित केले. पुढील काही आठवड्यात तरुण त्यांच्यात सामील होण्यासाठी धावले. लोकांनी या घटनेला साधा दरोडा म्हणून पाहिले नाही. भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला मोठ्या कॅनव्हासवरती स्थापित करणारी घटना म्हणून याकडे पाहिले गेले. ते ठिकाण सोडण्यापूर्वी सर्वांनी काहीही गहाळ नाही ना याची खात्री करण्यासाठी त्याची कसून तपासणी केली. सर्वांच्या अथक परिश्रमानंतर त्यांना लोखंडी पेटीत फक्त पाच हजार रुपये सापडले. गोमती नदीच्या काठाने काही मैल चालल्यानंतर त्यांनी लखनौ शहरात प्रवेश केला. त्यांनी चौकात लखनौमध्ये प्रवेश केला. या लखनौचा रेड लाईट जिल्हा होता, जो नेहमी जागृत असायचा. चौकात प्रवेश करण्यापूर्वी चंद्रशेखर आझादनं सर्व पैसे आणि शस्त्रे बिस्मिल्लाला दिली. चंद्रशेखर आझादने त्यांना पार्कच्या बाकावरती झोपण्याचा सल्ला दिला. शेवटी सर्वांनी पार्कमधील एका झाडाखाली डोळे बंद करण्याचा प्रयत्न केला. पहाट होताच पक्षी किलबिलाट करू लागले आणि सर्वजण जागे झाले. ते उद्यानातून बाहेर पडताच एका वर्तमानपत्र विक्रेत्याने ओरडून सांगितले, काकोरीमध्ये दरोडा, काकोरीमध्ये दरोडा. त्यांनी एकमेकांकडे डोळ्यात पाहिले. काही तासात ही बातमी सर्वत्र पसरली. त्यावेळी सर्वांना वाटले की त्याने घटनास्थळी कोणताही पुरावा सोडला नाही. पण त्यांना हे कळलं नव्हतं की ट्रेन जवळच्या गोंधळात त्यांनी तिथे एक चादर सोडली होती. त्या चादरीवरती शहाजहानपूरच्या धोबीचं चिन्ह होतं. येथून पोलिसांना समजलं की दरोड्यात सहभागी असलेल्या काही लोकांचे शहाजहानपूरशी संबंध होते. पोलिसांनी शहाजहानपूरमध्ये धोबी सापडला. तिथून त्याला कळलं की चादर हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनच्या एका सदस्याची आहे. एवढेच नाही तर या क्रांतिकारकांच्या काही साथीदारांनीही त्यांचा विश्वासघात केला. दुर्दैवानं त्यांच्यातही एक साप राहत होता. संघटनेने ज्याच्यावरती आंधळेपणानं विश्वास ठेवला होता त्याचा तो खूप जवळचा मित्र होता. त्यांना नंतर कळले की हा माणूस केवळ काकोरी टीमच्या अटकेसाठी नाही तर संपूर्ण संघटनेच्या विध्वंसासाठी जबाबदार होता. त्याने काकोरी दरोड्यात भूमिका बजावली होती, शस्त्रे पुरवली, त्यानंतर खटल्यात मृत्यूदंड टाळण्यासाठी आणि सरकारकडनं आर्थिक मदत मिळावी म्हणून तो सरकारी साक्षीदार बनला. काकोरी हल्ल्यात सहभागी असलेल्यांना अटक करण्यासाठी सरकारनं पाच हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. सर्व रेल्वे स्थानके आणि पोलीस ठाण्यांवरती यासंबंधी पोस्टर्स लावण्यात आले होते. काकोरी घटनेच्या तीन महिन्यातच त्यात सहभागी असलेल्या सर्व लोकांना एकामागून एक अटक करण्यात सुरुवात झाली. या कारवाईत फक्त दहा जणांचा सहभाग होता.
पण चाळीसहून अधिक जणांना अटक करण्यात आली. अशफाक, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी, बन्सारी लाल आणि इतर अनेकांना अटक करण्यात आली. चंद्रशेखर आझाद हे एकमेव असे व्यक्ती होते जे पोलिसांनी पकडले नव्हते. रामप्रसाद बिस्मिल्ला यांना अटक करण्यात आली ती शेवटची. कानपूर येथील प्रताप या वृत्तपत्राचे भारतातील नऊ रत्नांना अटक असा मथळा प्रसिद्ध केला. या वृत्तपत्राचे संपादक गणेश शंकर विद्यार्थी होते. त्यांच्यावर केवळ दरोडाच नाही तर खुनाचाही खटला चालवण्यात आला. एप्रिल एकोणीसशे सत्तावीस मध्ये खटल्याचा निकाल जाहीर झाला. अशफाकुल्ला खान, राजेंद्र लाहिरी, रोशन सिंग, रामप्रसाद बिस्मिल यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. भारतभर निदर्शने सुरू झाली. मदन मोहन मालवीया, मोतीलाल नेहरू, राजा लाला लजपत राय, जवाहरलाल नेहरू आणि मोहम्मद अली जिना हे या क्रांतिकारकाच्या समर्थनात बाहेर पडले. सेंट्रल असेंब्लीने व्हॉइसरायला त्यांची मृत्यूदंडाची शिक्षा जन्मठेपेत बदलण्याची विनंती केली, पण त्यांनी ही मागणी फेटाळून लावली. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रामप्रसाद बिस्मिल्ला यांना गोरखपूरमध्ये, रोशन सिंग यांना मलाका तुरुंगात आणि अशफाकुल्ला खान यांना फैजाबाद तुरुंगात फाशी देण्यात आली. राजेंद्र लाहिरी यांना दोन दिवस आधी सतरा डिसेंबर रोजी गोंडा तुरुंगात फाशी देण्यात आली. फाशीच्या दोन दिवस आधी त्याने त्याचे आत्मचरित्र पूर्ण केले. मंथननाथ गुप्ता अठरा वर्षाचे नसल्यानं त्यांना फक्त चौदा वर्षांची शिक्षा झाली. एकोणीसशे सदतीस मध्ये त्यांची सुटका झाली. सुटकेनंतर त्यांनी सरकारविरुद्ध लिहायला सुरुवात केली. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये त्यांना पुन्हा अटक करण्यात आली आणि स्वातंत्र्याचा एक वर्ष आधी म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये त्यांची सुटका झाली. त्यांनी अंदमानमधील सेल्युलर जेलमध्येही काही काळ घालवला. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काकोरी हत्याकांडाचा निर्णय इंग्रजांनी दिला, पण त्याची किंमत हिंदुस्तान पिढ्यानपिढ्या चुकवली. रामप्रसाद बिस्मिल्ला, अशफाकुल्ला खान, राजेंद्र लाहिरी थरथरणारे नव्हे तर हसत हसत फाशीला जाणारे हे वीर. फाशीच्या दोरीकडे चालताना बिस्मिल्लाच्या ओठावरती शेवटची एक ओळ होती, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. आणि अशफाकुल्ला खान हे म्हणाले, मेरे रब मेरी कौम को आझादी देना. या तरुणांनी प्राण दिले, पण त्यांचा मृत्यू नव्हता, तो होता भारताच्या स्वातंत्र्याची जन्मघंटा. काकोरी हत्याकांड इंग्रजांचा खजिना घेऊन गेले नाही, ते घेऊन गेलं होतं त्यांचा अहंकार, त्यांचा गर्व आणि त्यांच्या राजवटीच्या अंताची घोषणा. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या चार फाशी गेलेल्या वीरांचा एक संदेश दिला, स्वातंत्र्याची किंमत रक्ताने भरावी लागते आणि ते रक्त आम्ही दिलं. आता ही भूमी श्वास घेईल स्वतंत्रपणे. आज आपण स्वातंत्र्याने जगतोय, आपल्या इच्छेने बोलतोय, कारण काकोरीच्या त्या रात्री काही तरुणांनी आपले संपूर्ण आयुष्य देशाला अर्पण केलं. त्यांच्या कथा संपल्या नाहीत, त्या प्रत्येक भारतीयाच्या श्वासात जिवंत आहेत. कारण देशभक्ती कधीच मरत नाही, ती प्रत्येक पिढीत पुन्हा जन्म घेते. काकोरीचे ते वीर आजही आहेत आपल्या हृदयात, आपल्या इतिहासात आणि आपल्या स्वातंत्र्याच्या प्रत्येक थेंबा थेंबात.